सोलापुरात आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त राज्य गोमाता सेवा दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शासकीय अधिकारी व मान्यवरांना गोमय उत्पादन किट आणि अँटी रेडिएशन मोबाईल चिपचे वितरण करण्यात आले. ही विशेष चिप मोबाईल, लॅपटॉप आणि वायफायमधून होणारा किरणोत्सर्ग 60 ते 70 टक्क्यांनी कमी करते. यामुळे डोकेदुखी, तणाव व निद्रानाश यांसारख्या समस्या कमी होतात. या उपक्रमाला पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात श्री संतोष क्षीरसागर यांनी या चिपचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक सादर केले.
आता मोबाईल हातात धरा.
मोबाईल हातामध्ये.
हां.
एवढीच ताकद लावा.
आणि धरू का? एवढीच ताकद लावा.
लगेच हा.
हात खाली गेला ना, म्हणजे तुमची एनर्जी कमी झाली.
रेडिएशन कमी.
आता रेडिएशन
आता आता त्याला त्याच्यावर धरा.
आता चिप लावा.
धरा आणि हातात धरा.
ते लावा. आणि आता धरा तसंच. मोबाईल
मोबाईल आणि चिप हातात धरा. आता लावायची आपल्याला, पण तोपर्यंत धरा.
ओके.
आणि तसंच करा. एवढंच ताकद लावा, जास्त लावू नका.
ताकद वाढली.
बरोबर? हे म्हणजे चिपमुळे तुमची ताकद आणि रेडिएशन कमी झालं.
रेडिएशन.
ओके.
मागं काढून चिपकून.
हां हां बस.
स्टिकर आहे. मोबाईल मोबाईल खाली ठेवा.
मोबाईल खाली ठेवा. आता खिशामध्ये काही नाही ना मोबाईल तसा?
नाही.
हां, ठीक. असा हात करा आणि भरपूर ताकद लावा. मला तुमचा हात खाली ओढायचा आहे आता.
अच्छा, ओके.
हां, आणि तुम्ही दाबून धरायचा.
बरोबर, तुम्ही ओढायचा.
तुम्ही पूर्ण ताकद लावायची, मी हे करणार.
मूठ मूठ.
ताकद आहे, बरोबर. मोबाईल हातामध्ये धरा. घ्या.
कुठले डाव्या हातात धरा.
बरं, त्या हातात मोबाईल धरा.
कुठले?
हां. जेवढी पहिली ताकद लावली तेवढी लावायची.
हां.
हां.
लगेच खाली.
रेडिएशनचे इफेक्ट.
आता हे धरा तुम्ही परत.
नुसतं ठेवा त्याच्यावर.
हां, ठेवा ठेवा. हां, आता लावा. तुम्ही पहिली जेवढी ताकद लावली तेवढीच लावा.
ओके.
ताकद हे वाढवते. पहिलं नॉर्मली ताकद तुमची कमी होते.
बरोबर.
हां.
आणि याच्यामुळे तुमची ताकद वाढते.
वाढते. इव्हन आपण प्लास्टिकचे खुर्च्या जरी वापरले तरी आपली ताकद कमी होते. तुम्ही आता जे बसताय इथं जर शेणाचे जर आम्ही पाट बनवून दिला, त्याच्यावर जर पाय जर ठेवले ना, तुमची 100% एनर्जी जेवढी सकाळी आहे तेवढी जाते राहते.
तरी तुमची ताकद वाढते.
हा, त्याची गरज आहे आम्हाला.
दंतमंजन आणि पेस्ट.
कारण आम्ही साधारण 12 तास काम करतो.
तुम्ही पेस्ट नुसती हातात धरली तरी ते खाली करू शकतो, पण दंतमंजन
किंवा आसन एक बनवतो आम्ही. आसन जरी याच्या शिरावर ठेवलं किंवा पायाखाली तरी तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळतो आणि रेडिएशन रूममध्ये येत नाही विशेष.
बरोबर.